हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे बाप्पांचा आपल्या घरामध्ये पाचवा दिवस आणि खरंच खूप छान वाटते. मॉर्निंग झालेली आहे, थोडीशी उशिरा झाली कारण की रात्री तसं तुम्ही बघितलंच, आम्ही गेलो होतो गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघायला पुण्यामध्ये. तर शनिवारवाड्या वगैरे, त्यात शनिवारवाडा, तुळशीबाग असे मंडईचं गणपती, कसबा गणपती असे बघितले, मुलांना दाखवले आणि त्यानंतर आम्हाला येते 2 वाजले. त्यामुळे थोडीशी आज जी पहाट आहे ना थोडीशी उशिरा झालेली आहे नेहमीप्रमाणेपेक्षा. तर नेहमी जरा उठतो लवकर, बाप्पा आहेत घरामध्ये आणि मुलींचे स्कूल असतात त्यामुळे थोडंसं लवकरच उठतो आणि आज थोडंसं 7:30 वाजून गेलेत उठायला, तर त्यामुळे थोडीशी कामं माझी उशिराच होतील. आवर तिकडे करून घेते, माळ चढून घेते, आरती करून घेतो. आणि आज मी रेसिपी करणार नाही आहे, का तर संध्याकाळी अजून एक छान छान गेम होणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटतील. सरप्राईज राहील <laughs> बघा तुम्ही. आता मला पण माहिती नाही आहे, तर दोघं भावांनी ठरवलेलं आहे. तर आम्ही असे नाही का लॉकडाऊनच्या वेळेस आम्ही घरामध्ये असे सगळ्यांनी गेम घेतलेले होते, म्हणजे मुलांसाठी असे नाही का आम्ही गेम वगैरे घरामध्येच हे केलं होतं, डान्सिंग कॉम्पिटिशन, म्हणजे सगळे गेम मम्मी डॅडींना सुद्धा त्यामध्ये इन्व्हाइट केलं होतं. म्हणजे नाही का सगळे आम्ही फॅमिली मेंबर सगळे गेम वगैरे घरात खेळले, प्राईज ठेवले त्यांच्यासाठी, <laughs> अवॉर्ड पण ठेवलेत नाही का. म्हणजे असं आम्ही घरामध्ये करत असतो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल आम्ही कसं करतो स्पर्धा वगैरे. अजून काय गेम आहेत ते त्यांनाच माहिती आहे, तर ते आल्यानंतर त्यांनाच विचारू. आणि आता मी इथले आवर सावर करून घेते. हे गेलेले आहेत फुलं घेण्यासाठी, आता फुलं आणले की मग त्यावेळेस माळ वगैरे करेल आणि मग गणपती बाप्पांना आपण माळ चढू आणि त्यानंतर मग त्यांची आरती घेऊ. दुर्वा नाही भेटले का?
गुरुवार नंतर घेऊ संध्याकाळी.
ते काय आणलं तुम्ही?
पत्ता गोबी होता.
नाही, टिफिन बॅग
हा, ती फाटली आहे.
कोणाची तुमची?
माझी आली हा.
ठीक आहे, चला आपण आरती घेऊन घेऊयात बाप्पांसाठी. आता इथं माळ मी तयार करून घेते.
हे बघा चिवडा झोपलाय, दमला ना रात्री. हां, बाप्पाचं डेकोरेशन बघून. मी अशी बसू का? बाप्पाचं बस. आज मस्त वातावरण आहे, पाऊस उघडलेला आहे, त्याच्या मनात छान वाटतं, फ्रेश फ्रेश वाटतं असं.
अख्खा मोठा व्हिडिओ आहे का?
काय?
मोठा व्हिडिओ आहे.
कोणाचा?
अरे मोठा व्हिडिओ आहे का?
माझा. असं वातावरण पाहिजे. खारी टोसवाले पण आलेले आहेत आमच्या इथे सकाळी सकाळी. गुलाबाची फुलं. अरे बाबा, तर अशा प्रकारे माळ तयार करून झालेली आहे. छान आहे ना? तर माळ तयार झालेली आहे. आता मी बाप्पांना माळ चढवून देते. आता अजून कोणीच आलेले नाही आहे जागेवर, तर आता मी माळ चढवून देते आणि त्यानंतर आम्ही आरती घेऊन घेऊ. तुला गोड गोड मोदक दे बाप्पा मोदक दे, बुंदीचा लाडू खावा लागले. मोदकची रेसिपी करणार आहे मी विसर्जनाच्या दिवशी. पहिल्या दिवशी कशी गडबड झाली, ती गडबड होती, त्याच्यामुळे ते काही शक्य झालं नाही, पण मी करणार, तुमच्यासाठी नक्की रेसिपी करणार आहे. मोदक छान बनतात, टेस्टी लागतात, एकच नंबर बनतात यार. आणि मला मोदक करायला ना फार फार आवडतो, एक वेगळाच आनंद होतो मोदक करताना. मुलींच्या आवडीचे मोदक आहे ओरिओ, बाप्पाच्या नावाखाली त्यांना बघू
हे सगळं आता मीच खाणार.
बघा घ्या,
बोलूया ना. हा.
तिकडे बसा बसा, तिकडे बसा ना, माझ्या लय जवळ आल्या तुम्ही, तिकडे जा, दीदीला दे.
मोठे.
एका एका मोदकमध्ये सारण नाहीये, <laughs> क्रीम नाहीये, छान लागते. मिल्क पावडर वगैरे टाकली म्हणजे एक्स्ट्रा थोडंसं.
म्हणजे एकदम क्रीमी टेक्स्चर येतं.
हां झालं बाई खुश. तनुची पण लई इच्छा होती ना, नव्हती इच्छा खूप तुझी? मम्मी तर सांगत होती मला, तनु खूप दिवस असं म्हणत होती. तर बाप्पांना पण झालाय ओरिओ मोदक.
सो हॅलो फ्रेंड्स, तर आता इतक्यात जस्ट माझे सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहे. मी आवरून बसले आहे, पण अजून पण किचनमध्ये पसारा आहे. मला असं वाटलं होतं श्रेया थोडंसं हेल्प करेल, पण श्रेयाने काही भांडे वगैरे घासले नाहीत. पण आता शेवटी मला जावं लागणार आहे. तर दुपारचा मेन्यू काय आमचा ठरलेला नाही आहे, तर दुपारी साधा भातच राहणार आहे. रात्री राहील मसाले व्हेज पुलाव करणार नाही, व्हेज पुलाव, हां व्हेज मसाले भात नाही का, व्हेज पुलाव सगळे भाज्या वगैरे सगळ्या टाकून.
ते काजू बिजू टाकून.
हां, त्या दिवशी गेला तसं ना, हां लग्नाच्या पंक्तीतला भात केला होता मी. जमलं तर दाखवल शॉर्ट फॉर्ममध्ये थोडंफार. आणि मेन म्हणजे रात्री गेम्स होणार आहेत ना, बोला की.
हो. रात्री आम्ही मोठ्या ऑलिम्पिक स्पर्धा भरवणार आहेत. त्या ऑलिम्पिक स्पर्धामध्ये जो जिंकल त्याला मोठं बक्षीस.
डॅडी काल म्हणत होते काही नाही म्हणे, मागच्या वर्षी आम्ही ना आम्ही दरवेळेस घेतो बरं का, म्हणजे कोरोनाच्या वेळेस पण नाही का आम्ही संगीत खुर्ची, बलून फेकायचं, बलून ब्लास्ट, डोळ्याला पट्टी बांधून वरती काहीतरी टांगलं होतं, काय टांगलं होतं तुम्ही ते टांगून, हां तर ते पट्टी मारून असं फोडायचं,
फुगा
16 वर्ष.
म्हणजे बरेचसे असे गेम घेतले होते, मुलींचे डान्स वगैरे घेतले होते आणि मुली पण छान असे एक्साइट होऊन नाही का रेडी होऊन आल्या होत्या. पण त्यावेळेस व्लॉग वगैरे नव्हता झाला. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्ही असं काहीतरी खेळलो होतो, म्हणजे छान, म्हणजे आम्ही करत राहतो असं काही ना काही घरामध्ये टेरेसवर. पण आता ह्या वर्षी आता इथं बाप्पा आहेत ना, तर मी इथंच करणार आहे. त्यांना म्हटलं टेरेसवर नको, टेरेसवर खूप अडचण पण आहे, चूल वगैरे आहे तिथं, पसारा पण आहे थोडासा, तर त्यामुळे मग आम्ही इथं आपल्या हॉलमध्येच करणार आहोत. हे सोफे वगैरे थोडेसे सरकून देऊ, म्हणजे कसं हॉल अजून आणखी मोठा होऊन जाईल. आणि इथंच मुलींचं बघूयात कसं होतं संध्याकाळी काय काय करतात. आता यांचे दोघं भावांचेच दिमाग आहे, कसं करतात काय त्यांनाच माहिती. तर तुम्ही बघत राहा. आता थोडंसं किचनमधलं आवरून घेते. मम्मीला विचारलं होतं भाकरीचं, पण त्या म्हटल्या नको जाऊ दे. तर त्यांनी मके वगैरे बॉईल केलेले तर तेच खात आहेत. डॅडी पुरणाची पोळी शिल्लक आहे कालची, तर तेच खातील. तर आता मला उद्या पुन्हा पुरण टाकावं लागणार आहे, कारण की त्या दिवशी आता काल झालेलं होतं चुकून की पुरण टाकलं गेलं, पण ते असं माहिती नव्हतं की विसर्जन, मी बघितलंच नाही कॅलेंडरमध्ये. तर आता उद्या पण पूर्ण पुरणाचा स्वयंपाक राहील, उद्या सत्यनारायणची पूजा राहील आणि परवा मग बाप्पांचं विसर्जन राहील. तर अशा प्रकारे ब्लॉग चालले आहे. तुम्हाला कसे वाटतंय, मी जसं जमलं तसं करते, प्रयत्न करायचा, पण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. हॅलो फ्रेंड्स, तर दुपारचे वाजलेले आहेत 2, तर सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला असं वाटेल गाऊन चेंज आहे, पण तसं नाही आहे, <laughs> आहे आजचाच व्हिडिओ आहे, दुसरा वगैरे नाही आहे. तर कपडे वगैरे धुतले ना, तर त्यावेळेस जरा ओला झाला होता, त्यामुळे मी चेंज करून घेतलं आणि घरातले कामं वगैरे उरकून घेतली. जेवणं झालेली आहेत सगळे. आता हे बसले आहेत हॉलमध्ये टीव्ही बघत, तर सगळे बाकी ताई आहेत वरती, संतोष बाबा आहेत वरच्या घरामध्ये, मुली आहेत इकडं, कोण कुठं वरच्या घरात तर कोण खालच्या घरामध्ये, असं चालू आहे. तर इथं मी आणि चिवा, माझी चिवा बसलेली आहे.
माझ्या प्यारा प्यारा बेटा. तर मला ना मी तुम्हाला सांगते, थांबा एक मिनिट.
1, 2, 4, 5, 6, 4, 5, 6, 7, 8, 9, 7, 8, 9, 10, 11, 12, 10, 11, 12, 13, 14, 15, 13, 14, 15, 16, 17, 18,
गौरायांची नाही का मम्मी काय करते, मला पहिल्यापासून मी बघत आलेलं ना गौरायांचं, पण आमच्या ह्याच्यात ना कोणी करत नाही. म्हणजे मम्मी आमच्या सासरी पण कोणी केलेलं नाही, माझ्या मम्मी त्यांच्या इथे पण कोणी करत नाही आणि त्याच्याबद्दल काही माहिती पण नाही जास्त. पण मला ते मी बघते ना तर मला खूप छान वाटतं आणि असं नाही का वाटतं की यार आपण पण करावं नाही का, असं वाटतं मला आणि खूप मस्त वाटतं. आणि नशिबाने म्हणतो ना आमच्या घरात दोन गौरा आहे, दोन सारख्या सारख्या वयाच्या आहेत त्या. तर त्यामुळे मग मी काय करते, दर रक्षाबंधन नाही, सॉरी रक्षाबंधन आलं यार काय मी बोलते खरंच, तर सत्यनारायण पूजा असते ना तर त्या दिवशी मी त्यांना रेडी करत असते.
19, 19,
जसं की सत्यनारायण पूजा असली की मग रेडी करायचं त्यांना दोघींना, तिकडे असं एक असं गणपती बाप्पाच्या दोन्ही साईडला उभं करून आणि मग त्यांचे फोटोज वगैरे काढते, व्हिडिओ काढते.
1,
त्यानिमित्ताने माझी हौस पण होऊन जाते, त्यांना बघून जरा बरं पण वाटतं आणि मला आवड आहे नाही का असं लहान मुलींना थोडंसं तयार करून त्यांचे फोटो वगैरे काढायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि असं हे क्यूट क्यूट तोंड आहे, हे असं क्यूट तोंड असलं गौरीसारखं तोंड आहे हे, तर मग ते का सजवायचं नाही सांगा बरं.
गिनती झाली.
आणि असं कसं आहे, लहान आहे तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होतात, मोठ्या झाल्या की मग त्या काय बघताना आता श्रुतीच्या बड्डेला तुम्ही बघितलंच, त्या घालायला मागत नाहीत कपडे, आहे तेच कपडे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14, 14, 15, 16, 16, 17, 18, म्हणजे की दोन काढायला.
आणि हे कसं आपल्या हातात आहे तोपर्यंत आपण रेडी करून घ्या, फोटो काढून घ्या, किती गोड आहे नाही. आणि हिला मी आता रेडी करून देते, तिचं पूर्ण लुक तयार झाला का मग तुम्हाला दाखवतेच. तर आता तिला रेडी करून देते, ती करते बांगड्या मोजू राहिली.
हे दोन काढले.
ओके का एक याच्यात टाक, एक त्याच्यात टाकून दे. माझे दादा शाना दादा आहे माझे शाना बच्चा आहे.
किती तुझे छोटे वाले. तुमची मम्मी प्यार करती तर लाईक करा.
कोणाची मम्मी? सगळ्यांची बेटा, आपलं बाळ कसं असो प्रत्येक आईला प्यारच असतं. किती प्यार आहे माझ्या बच्चा.
दीदी ओरडते ना पप्पी दिल्यावर.
श्रेयाला लय राग येतो. चला आता मी हिला रेडी करते आणि तिला तिचं लुक तुम्हाला नंतर दाखवते. चला.
Oh my aunty, बज गई घंटी.
फुगडी खेळा, फुगडी दोघींनी इकडे. या बघा आमच्या गौरा, या बघा.
हा ना, पटकन घालून आता बसल्यात.
तनु बघ.
तू कर मम्मी चित मोत्याची मला तर.
हे बघा आमच्या गौरा आहे बघा.
साडी निघा नाही. तन्या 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 चला चित मोत्याचा डान्स कर चल.
ए आता चिक्कू मोत्याचा डान्स.
कशात करू? याच्यात लावू का?
हा थांबा मी लावते.
श्रेयात लावू का? श्रेयात लावू.
थांबा. नाही का बघा यांचं कथ्थक बघा, बघा यांना असं वैतागून गेलो आम्ही अक्षरशः.
ए, निघ रे.
तिकडं वाय का तू?
तनु बघ, तनु बघ, तनु मंजुलिका.
तन्या पप्पल मेहंदीला मागून मागून घाल.
हे बघ, हिच्या अंगात आली.
आता काय करते बाई?
ए ए, अगं ए, बघ ही. तनू, अगं ए पोरींना मेकअप तर फार वाजवली.
दाखव, थांब थांब, इकडे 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 थांब, मी लावून देते. मग तो झटका मारून तो काढ.
बस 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 बस, शिव शिव.
मग असे तोंड कर, मग तिकडे त्याला भिंतीला तोंड करजो, मग इकडे करजो. हा, तिकडे भिंतीकडे तोंड राहतो.
ए, जाऊ दे.
अरे आहे ना, पण जर हे घे.
साडी सुटायला लागली सगळे. म्हणजे कसं साडी सुटायला लागली.
हा, तिने खरंच ऍक्शन केली, तोंड बघा ना तिचं.
हा, चल.
हा, कर.
विद्या बालन सारखी नाच. अरे नाही का ती लाल वाला चोटिया चोटिया.
हा? माय हो, अगं तिने खरंच ऍक्शन केली हो माय, खरंच.
मला साडी बघायला या.
भाई ग, आता ही पण आली का आता ही?
तुकडे तुकडे करून तुकडे करके तो दिखा,
तुकडे तुकडे करून
हा?
क्योंकि तेरे पास हथियार ही नहीं है.
तुकडे तुकडे करून.
हे बघ ही.
कसं आहे भरती बस.
अगं ही बघ ही. अगं. अहो इकडे बघा ना.
आमय बाल माचू काय करत म्हणतात ग?
अरे एक एक जणाचं उद्या ना, एक एक जण उद्या, एक एक जण.
ते तर रुपालीच काय
तपू, ही तपू आणि विद्या.
ए, दोघींनी आता एकसारखी पोच करा, चला. ए बाया,
तिने
मी त्याला पोच.
काय करणे, हसू राहिले या काट्या.
बस काय, सुटेल सुटेल बेटा आता.
तुला पण लावून देते. ए, नाही नाही, असं.
अहो अहो, लवकर या ना, इकडे बघा ना, लवकर या. अहो, किती हसत आहे बघा या.
जाऊ दे.
मला पण शापेच बनवते.
ती उधर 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 वो राजा, उधर वो राजा खड़ा है तनु.
अरे अरे मारे. खरं करू नका दादा.
माधुरी आणि विद्या.
मारू नका, खरं खरं खोटं खोटं करा.
ए खोट, ए खोट.
ए राणी विक्टोरिया, तू कुठे गेली?
आता नको नको, बस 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 बस.
बाई गं, माझ्या पाणी आलं यार.
राजा हा तो कोण राजा श्रेया? श्रेया, तो राजा कोण?
त्रिभुवती नारायण.
शिवण्याचा अवतार. इकडे.
ऍक्टिंग दाखव एक करून.
अरे
ए.
लागलं ना?
तनु.
ए, पागलांची बाई.
बघितले का आमच्या घरातले नौटंकीबाज कशाना इतकं त्यांनी हसवलं ना आम्हाला, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. तर तुम्हाला हसू आलं की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. अशा प्रकारे आमचा दुपारचा वेळ गेला, त्यांनी खूप हसवलं आणि त्यांचं चेंज वगैरे केलं आणि संध्याकाळी बाप्पांची आरती झाली. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला छान छान अशा आपल्या स्पर्धा होणार आहेत, नक्की बघा.